आपल्या घरी जर खूप निगेटिव्हिटी वाटते आणि एवढी निगेटिव्हिटी आहे की कधी कधी ती निगेटिव्हिटी आपल्या रिश रिलेशनशिपला पण डिस्टर्ब करते. घरात आल्यानंतर, पाऊल ठेवल्यानंतर असं वाटतं की घरात का आलोय किंवा का आले नाही, घरात येण्याची इच्छा होत नाहीये, सगळीकडून असं डार्क वाटतंय, काहीतरी गडबड वाटते नक्की. तर अशा वेळेला आपण काय करायचं? बघा, तीन देवता आहेत, काली, एक महाकाली आहे, एक महालक्ष्मी आणि एक महासरस्वती आहे. त्यातली जी महाकाली आहे ती अशी देवता आहे की वाईट गोष्टींचा नाश करणं हे तिचं काम आहे. तर काय करायचं, जो पौर्णिमेच्या दिवशी शुक्रवार येतो, जसं आता कालच परवा एक पौर्णिमेच्या दिवशी शुक्र शुक्रवारच्या दिवशीच पौर्णिमा आली होती, जी आता ही नारळी पौर्णिमा आली ती, असा जर दिवस असेल तर फारच उत्तम आहे. नाहीतर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला एक जायफळ घ्यायचं, त्या जायफळाला तोडायचं आणि त्याच्यावरती हनी टाकायचं, म्हणजे मध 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 त्याच्यावरती सोडायचं. आणि तो प्रसाद जो आहे ना, जी तुमची घरी देवी असेल, तुमच्याकडे महालक्ष्मी असेल, दुर्गा असेल, कोणी देवी असेल, तिच्या समोर ते तो जो प्रसाद आहे तो कालीला स्मरून तिच्या समोर तो ठेवायचा आहे. तर का करायचं असेल, कारण बघा, आपण बळी तर देऊ शकत नाहीये, पण जायफळ एक बळीचंच काम करतं. जे पण काही निगेटिव्हिटी असेल ती ते जायफळामधून जाते आणि त्याच्यातून जे मध आहे ते त्यातलं रक्त आहे, म्हणजे एक प्रसादच आहे तो ॲक्च्युली. हे तांत्रिक उपाय आहे, याच्या डीपमध्ये मी जात नाहीये, पण हे तुम्ही नक्की करून बघा. आणि तो जो जो प्रसाद आहे तो नंतर मुंग्या ज्या असतात आपल्याकडे, त्या मुंग्यांना तो प्रसाद तुम्ही खाऊ घाला. भयंकर स्ट्रॉंग असा उपाय दिलेला आहे, ज्याच्यातून तुमची जी पण निगेटिव्हिटी आहे, मग नात्यातली असेल, पैशातली असेल, घरातली असेल, ती सगळी निघून जाईल.